श्री अंबाबाई मंदिर परिसराच्या पुनर्विकासासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणारा सुधारित पहिल्या टप्प्याचा आराखडा सोमवारी राज्य सरकारकडे सादर केला जाणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ही माहिती दिली असून या आराखड्याला निधी मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कोल्हापुरातील श्रद्धेचं प्रतीक असलेल्या श्री अंबाबाई मंदिर परिसराच्या पुनर्विकासासाठी महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या सुधारित आराखडा येत्या सोमवारी राज्य सरकारकडे सादर केला जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. या अगोदर 1445 कोटी 97 लाख रुपयांचा आराखडा मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीसमोर सादर करण्यात आला होता. मात्र त्यामध्ये सुधारणा करत आराखडा टप्प्याटप्प्यानं राबवावा, पहिल्या टप्प्यात मंदिर संवर्धन, जतन आणि पायाभूत सुविधा या बाबींना प्राधान्य द्यावं अशा सूचना करण्यात आल्या होत्या. सुधारित पहिल्या टप्प्यात मंदिराच्या वॉटरप्रूफिंग, भूमिगत विद्युत आणि सांडपाणी वाहिन्या तसंच मंदिराच्या स्थापत्याशी निगडीत संवर्धन आणि जतन कामं करण्यात येणार आहेत. यापूर्वीच्याही आराखड्यात या कामांचा समावेश होता, मात्र आता त्यांना स्वतंत्र महत्त्व देत सुधारित स्वरूपात सादर करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी येडगे यांनी या सुधारित आराखड्याला शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल आणि निधी मंजूर होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. अंबाबाई मंदिराचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा जपण्यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.